Dabhol येथे शिक्षकाचे विद्यार्थिनीजवळ विकृत चाळे, कडक कारवाई करत झाले निलंबन. सविस्तर वृत्त. दापोली तालुक्यातील Dabhol येथील एका जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकाने त्यांच्याच शाळेतील विद्यार्थिनीजवळ घरी सोडण्याच्या बहाण्याने विद्यार्थिनीला घरी सोडल्यानंतर तिच्या समवेत विकृत चाळे केले. ही घटना सोमवारी 7 जुलै रोजी सायंकाळी 4:30च्या दरम्यान Dabhol येथील जिल्हा परिषद शाळेत घडली आहे. ही घटना घडल्यानंतर अतिशय संतापाची लाट संपूर्ण रत्नागिरी जिल्हाभर उसळली. तातडीनं कठोर कारवाई करत पोलिसांनी या विकृत शिक्षकाच्या मुसक्या आवळल्या आणि आज रत्नागिरी जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी याच्यावर निलंबन करण्यात आल्याची माहिती माध्यमांना दिली. आपण जाणून घेऊया मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांच्याकडून नक्की निलंबन कशा प्रकारे करण्यात आलं.
काल Dabholमध्ये आमच्या एका शिक्षकांनी जिल्हा परिषदेच्या 10 वर्षा वयाच्या मुलीशी असभ्य वर्तन केलं आणि त्यांच्यावर पोलीस स्टेशनमध्ये पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल झाला. त्याची दखल घेऊन हे अशोभनीय वर्तन करणाऱ्या शिक्षकाचं आम्ही तात्काळ निलंबन केलेलं आहे.
जाणून घेतलंय त्या विकृत अशा शिक्षकाची निलंबनाची कारवाई करण्यात आल्याची माहिती ही रत्नागिरीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी माध्यमांजवळ बोलताना दिली आहे. एकंदरीतच एका गुरुनंच आपल्या शिष्याजवळ गुरुपौर्णिमाजवळ आली असताना असे विकृत चाळे केल्यामुळे एकच संतापाची लाट ही संपूर्णतः पसरली असून पालकांमध्ये एक प्रमाणाची अस्थिरता किंवा भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. Dabhol येथील एका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिक्षकानंच केले एका विद्यार्थिनीजवळ विकृत चाळे, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलं निलंबन. विशेष प्रतिनिधी सलीम रखांगेसह Nivedita fast news, Dapoli.